नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता
म्हणून चुकलं म्हणून काय त्याला कोणाशी डुबकं करणार तुम्ही? लोकांच्या मनात मी होतो, त्यामुळे विषय माझा झालेला आहे की कधी बाहेरच येत नव्हते. मग इलेक्शन पुढं माझी त्या गोष्टीचं फक्त चर्चा केली, दुसरं काय केलं नाही. खासदारापासून त्या आमदाराला गल्लीपर्यंत गेलं लागलं, हे पण विषय माझा झाला ना.
स्वतः ओमराजे निंबाळकरांनी अं, तुमच्यावर तुमच्यावर वारंवार टीका केली.
त्यांना बोलल्याशिवाय काय येतंय का? जे जीवनात त्याने स्वतः काय केलं, बापाच्या फक्त पोळ्याला लाटा लागली. त्यानं काय केलं, आम्ही इथं पहिल्यापासून आज चौथी टर्म आम्ही निवडून आलो. लोकांमध्ये हा आम्ही म्हणून निवडून येतो.
ते खाली घ्या बाईक, नाही तर चालणार नाही.
भाजपच्या अं, वतीनं तुम्हाला उमेदवारी ज्यावेळेस दिली गेली त्यावेळेस असं सांगितले की एका गुन्ह्यातील आरोपीचं
बाईक घ्या, हो साहेब. हो पत्रकार साहेब, अरे नाही बाबा, तुम्हाला कशा अडचणी जाता हो पत्रकार.
आणि कशी झाली तुळजापूरची निवडणूक?
चांगली शांततेत झाली. लोकांनी राणादादा विश्वास ठेवून प्रामाणिकपणे आमचे सर्व उमेदवार जेवढे निवडून आले तेवढे आणि मला अध्यक्षपदाला माझ्या मनापेक्षा जरा कमी लीड मिळाली, तरी पण लोकांनी भरपूर यश दिलं आहे.
तुमच्या उमेदवारीवरून सुरुवातीपासून वाद झाला, शेवटपर्यंत संघर्ष झाला.
संघर्ष नाही म्हणायचं, लोकांचा विश्वास आहे. संघर्ष कसं म्हणणार तुम्ही? विजयी झालो मी आणि संघर्ष झाला का? आणि एकदम शांततेत इलेक्शन पार पडलेलं आहे.
शॉर्ट झाला, शॉर्ट छत्तीस.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त फास्ट न्यूज महाराष्ट्र.